आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
बेचाळीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये, एकावन्नशे रुपये, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे रुपये, सत्तावन्नशे रुपये, अठ्ठावन्नशे रुपये, एकोणसाठ, सहा हजार रुपये, एकसष्ट, बासष्ट, सहा हजार तीनशे रुपये, सहा हजार चारशे रुपये, सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार सहाशे रुपये, सहा हजार सातशे रुपये, सहा हजार आठशे रुपये, सहा हजार नऊशे रुपये, सात हजार रुपये, सात हजार एक्कावन्न रुपये, सात हजार शंभर रुपये, सात हजार दोनशे रुपये, सात हजार तीनशे रुपये, सात हजार चारशे रुपये, सात हजार पाचशे रुपये, सात हजार सहाशे रुपये, सात हजार सातशे रुपये, सात हजार आठशे रुपये, सात हजार नऊशे रुपये, अरे आठ हजार रुपये, आठ हजार पन्नास रुपये पप्पू. बोला दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडोतीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये पप्पू. बोला बोला दहा जाळे दहा, दोन हजार रुपये, दहा जाळे, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू. बोला नऊ जाळी, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये अमोल.
बोला, सात झाली, सात झाली.
पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार दहा, वीस, चाळीस, एकवीसशे,
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे रुपये, एकावन्न, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये अमोल. बोला.
एक हजार,
बोला, खरडा माल.
अकराशे, बाराशे, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, करा पंधराशे, एकावन्न, सोळाशे, एकावन्न,
अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, एकावन्न रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये अमोल.
एकावन्न, अठराशे, एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार,
बोला.
आठशे, नऊशे, एक हजार, एकावन्न, अकराशे, अकरा, बाराशे, बारा दहा, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे,
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
एकावन्न, अडतीसशे, एकोणचाळीस, चार हजार ए बी,
एकावन्न, सदोतीसशे, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, चार हजार रुपये हे बी. दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये हे बी.
एकवीसशे, तेवीसशे, करा पंचवीसशे, ए बी,
बाराशे, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे रुपये, एकावन्न, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये हे बी.
चौदाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार लिहा,
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, चौदाशे रुपये अमोल.
एकावन्न, एकावन्न, बाराशे, एकावन्न, तेराशे, एकावन्न,
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.
एकावन्न, अकरा, एकावन्न, चौदाशे, पंधराशे, एस के, सातशे, एकावन्न, एकावन्न, एक हजार, एस के,
सातशे रुपये, एकावन्न, आठशे रुपये, एकावन्न, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस के. दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, दोनशे पन्नास, तीनशे, अकरा, एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे रुपये, एकावन्न रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये एस के.
वीस, पन्नास, साठ, करा, एकसष्ट, अकरा, पाचशे, एस के, सहाशे करा.